Hi hello नमस्कार मंडळी. सो पुण्यामध्ये जर तुम्ही तु चिकनचं रेस्टॉरंट शोधत असाल तर तुमच्यासाठी बेस्ट असं मी रेस्टॉरंट घेऊन आलेली आहे. सो मी आज आलेली आहे पुण्यातील सुप्रसिद्ध भुजबळ बंधू सुपर श्रीराजला. इथे स्पेशल गावरान आणि चिकन थाळी मिळते आणि तसंच त्यांची स्पेशल मासवडी आणि शेवभाजी थाळीसुद्धा खूप प्रसिद्ध आहे. सो ह्याचं नारायणगावमध्ये सुद्धा एक आउटलेट आहे आणि इथे चुलीवरचं जेवण मिळतं, ही त्यांची स्पेशालिटी आहे. हे जे हॉटेल आहे ते वाकडमधील कसपटे वस्तीत आहे. सो कसपटे वस्तीमध्ये मी त्याचं लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलंच आहे. एकोणावीसशे नव्वदपासून हे पुणेकरांच्या सेवेत आहे. सो आपण आतमध्ये जाऊन त्यांचं मी तुम्हाला डेकोर पण दाखवते की ॲम्बियन्स आणि सिटिंग अरेंजमेंट कशी आहे. त्या अगोदर मी तुम्हाला दाखवते की ते टू व्हीलर आणि फोर व्हीलरची सुद्धा पार्किंग अवेलेबल आहे. सो पार्किंगचं सुद्धा टेन्शन नाही. सो आतमधलं मी तुम्हाला त्यांचं ॲम्बियन्स दाखवते. सो गर्दीवरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की हे किती पॉप्युलर आणि किती डिलिशियस असं फूड इथे मिळत असेल. सो इथे चिकन आणि मटनच्या व्यतिरिक्त सुकट, खिमा, मासवडी, मटन, चुलीवरच्या भाकरी, अजून प्लस चना मसाला, मटकी असे बरेच व्हेजमध्ये पण ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि या रेस्टॉरंटला खूप जे ॲक्टर्स असतात त्यांनीसुद्धा व्हिजिट केलेलं आहे. सो तुम्ही इथे बघू शकताय ॲक्टर लोक पण इथे आवडीने फूड जेवून जातात. सो हे सुपर श्रीराजचे ओनर आहेत. सो आपल्या डिटेलमध्ये सांगतील की हे हॉटेल कधी एस्टॅब्लिश झालं आणि नारायणगावची यांची पहिली शाखा आहे. सो हे वाकडमध्ये कसपटे वस्तीमध्ये कधी आलं, सगळे डिटेलमध्ये आणि आपली स्पेशालिटी काय आहे, सो सर तुम्ही सांगा सगळं.
नमस्कार, अ, माझं नाव प्रशांत गायकवाड. ब भुजबळ बंधू स्पेशल भुजबळ बंधू सुपर श्रीराज हॉटेल एकोणीसशे नव्वद इष्ट नारायणगावमध्ये झालं. वाकडला ग्राहकाच्या जागेवर वाकडमध्ये दोन हजार सोळामध्ये आम्ही इथं पदार्पण केलं. वाकडमध्ये चांगला चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स भेटलेला आहे. आमच्या इथं स्पेशल स्पेशालिटी आहे शाकाहारी लोकांसाठी भुजबळ बंधू सुपर श्रीराज स्पेशल मासवडी थाळी, भुजबळ बंधू स्पेशल मटन थाळी. मटन आपल्याकडे बोलाई बोकड दोन्ही मिळते. किचन सेप सेपरेट आहे, व्हेजसाठी नॉनव्हेजसाठी सगळे किचन सेपरेट आहे. तसंच व्हेजसाठी शेवभाजी आणि तसंच आपल्याकडे गावरान चिकन स्पेशल थाळी बी भेटते भुजबळ बंधू. त्यात चिकन खरडा, अ, काळं फ्राय, लाल फ्राय, मसाला फ्राय, आळणी सूप आणि अ, आळणी राईस, भाकरी, रस्सा राईस हे सगळं अनलिमिटेड असतं थाळीमध्ये. एक व्यक्ती एका एका व्यक्तीसाठी एक थाळी अनलिमिटेड राहते आपल्याकडे. अ, ब भुजबळ बंधूची स्थापना आमचे फाउंडर माझे अ, वडील श्री संजय भुजबळ यांनी केलेली आहे. ते अ, आज टोटल तेहतीस वर्ष झालेली आहे आमची भुजबळ बंधूची सेवा ग्राहकांसाठी चालू आहे आणि इथून पुढे आम्ही ही परंपरा कायम ठेवू, हीच आमची. Thank you.
Thank you.
चिकन रस्सा अभी उसमें लेना है. सो इथे भाकरी थापतायत आणि ही ज्वारीची भाकर आहे. ते ज्वारी बाजरी अशी सगळं चुलीवरच्या भाकऱ्या तुम्हाला इथे खायला मिळते. बापरे, एवढी मोठी मासवडी तुम्ही बघू शकता, पूर्ण इतकी मोठी मासवडी आणि एका दिवसात संपते. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता की किती डिलिशियस इथलं फूड असणार आहे. सो ही आपण मोठीशी मासवडी काट कट करतोय आता आणि त्यातलं स्टफिंग पण तुम्ही बघू शकता. सो इथली मासवडी खूप जास्त प्रसिद्ध आहे.
गावरान चिकन थाळी.
सो ही भुजबळ स्पेशल गावरान चिकन थाळी आहे. याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे अळणी रस्सा, लाल फ्राय, काळा फ्राय, खरडा, खिमा, सोलकढी, आपला रस्सा आणि बाजरीची भाकर. सो सर, कसं वाटलं तुम्हाला सुपर श्रीराजचं जेवण?
खूप छान. आम्ही बऱ्याच वेळा आलेलो आहे.
आणि काय
बरेच वेळा आम्ही इथे आलो.
Okay,
around third fourth time आहे.
खूप आवडतं. आणि तुम्ही कुठून आले? वाकडमधनंच आले का?
हिंजवडी.
हिंजवडीवरून. इथे तुम्ही जेवणासाठी स्पेशल चिकन चिकन थाळी मागवली ना तुम्ही?
Chicken thali.
Okay. आणि मॅम, तुमचा काय रिव्ह्यू आहे जेवणाबद्दल?
खूपच छान. After Jagdam I would suggest की इथे यावं जर नॉनव्हेज.
जगदम नंतर तुमचं पहिलं सजेशन हे सुपर श्रीराज असणार आहे. Wonderful, thank you.